नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. श्री संगमेश्वर देवाची विशालतिर्थ यात्रा. श्री क्षेत्र कुन्नूर येथील श्री संगमेश्वर देवाची विशालतिर्थ यात्रा 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी अखेर भरत असून श्री संगमेश्वर देवस्थान हे जागृत देवस्थान आहे. ही यात्रा अमावस्येपासून सुरू होते. या दिवशी पहाटे अभिषेक घालण्यात येतो, तर सकाळी कुन्नूरसह बारवाड येथील सर्व देवांच्या पालख्या दूधगंगा व वेदगंगा नदी संगमावर येऊन या ठिकाणी स्नान करून सवाद्य मिरवणुकीने संगमेश्वर देवाचे दर्शन घेतात. अमावस्येपासून पुढे ही 5 दिवस यात्रा भरते. श्री क्षेत्र कुन्नूर ही स्वामी परमहंस शंभू अवधूत महाराज, तुकाराम महाराज, सद्गुरू बाळूमामा, गिरनार बाबा आदी संत साधू संतांची भूमी आहे. येथे नित्यनियमाने प्रवचन, कीर्तन, भजन चालू असते. या ठिकाणी पश्चिम वाहिनी दूधगंगा व उत्तर वाहिनी वेदगंगा या नद्यांचा पवित्र असा संगम झाला आहे. उत्तर वाहिनी संगम दुर्मिळच असतो. तो कुन्नूर बारवाड या ठिकाणी संगमावर पाहायला मिळतो. या संगमाच्या महात्म्याबाबत श्रद्धावान अधिकारी व्यक्तींनी सांगितले आहे की दूध हे पूर्ण अन्न असून वेद हे सर्वश्रेष्ठ आहेत. दूधगंगा, वेदगंगा ज्यात परमपावन गंगा आहे, यांचा संगम त्रिखंडात नाही. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्राच्या नियमाप्रमाणे ईशान्य दिशा पाण्याची आहे. अशी दिशा कुन्नूरच्या ईशान्येलाच हा संगम असल्याने इतर गावच्या तुलनेत येथे सुख, शांती, समृद्धी, धर्माबद्दल आस्था नांदताना दिसते. दूधगंगा वेदगंगा नदी संगमावर श्री संगमेश्वराचे छोटेसे टुमदार असे मंदिर आहे. या ठिकाणी भक्त मंडळींनी भव्य सभामंडपाची उभारणी केली आहे. श्री संगमेश्वराची पूर्वाभिमुख पिंडी जवळपास 3 फूट उंचीची आहे. समोर नंदी आहे. त्याचप्रमाणे नवग्रह आहेत. संगमेश्वर हे जागृत नवसाला पावणारे आहे. तर या मंदिरात असणारे नवग्रह हे साडेसाती ग्रहपीडा निवारक मानले जातात. मंदिराच्या उजव्या बाजूला थोडीशी उपेक्षित मार्कंडेय मुनींची समाधी आहे. मार्कंडेय मुनींना यम नामाच्या पाशातून सोडवण्याकरता भगवान श्री शंकर प्रगट झाले, तेच श्री संगमेश्वर होत. मंदिराच्या समोरून वेदगंगा नदी वाहते व ईशान्य दिशेला दूधगंगेला मिळते. या मंदिराची पूजा अर्चा मल्हार कुलकर्णी, महेश कुलकर्णी करतात, तर मंदिराची देखभाल ग्रामपंचायत कमिटी, संगमेश्वर भक्त मंडळामार्फत केली जाते. पूर्वी या यात्रेत जनावरांचा बाजार मोठा भरायचा, पण काळ बदलला तसा तो कमी झाला. करमणुकीसाठी सिनेमा, नाटक, तमाशा मंडळे येतात, तर हॉटेल, मेवा मिठाई, खेळणी, भेलपुरी, पाणीपुरी यांचा व्यापार उदीम होतो. या यात्रेची व्यवस्था ग्रामपंचायत कमिटी, यात्रा कमिटी व कुन्नूर ग्रामस्थ यांच्याकडून चोख केली जाते. विशालतिर्थ यात्रा अमावस्या म्हणजे पवित्र मानली जाते. त्यामुळे या अमावस्येबरोबरच सर्वच अमावस्येला परिसरातील भाविकासह दूरचे भाविक दोन मोठ्या पवित्र नद्यांचा संगम असल्याने स्नान करण्यासाठी मोठी गर्दी करतात. पण या भाविकांना कुन्नूर नदी संगमावर घाट नसल्याने स्नान करण्यास अडचणीचे होत आहे. तेव्हा या ठिकाणी घाट बांधून भाविकांची होणारी गैरसोय दूर करणे गरजेचे आहे, असे बोलले जाते. धन्यवाद. मित्र हो, आमच्या विचारांचा या तारा या चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. कुन्नूरहून विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.